साडी घालून मेकअप करावाच म्हटलं पूजेसाठी, पण तेवढ्यात मावशी आले, त्यांना कॉफी ठेवते म्हणलं. सकाळपासून पुरणाचा राडा चालू आहे बघा. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हणलं की आबांना जेवायला बोलवल्याशिवाय मी राहत नाही, कारण त्यांना खूप जास्त पुरणाची पोळी आवडते आणि तब्येतीनं आज काही साथ सोडली होती. अशा शिंकावर शिंका चालू होत्या आणि अचानकच हे चालू झालं होतं. मग प्रश्न पडायला लागला मला, मी पूजेला जाऊ की घरीच राहू, कारण अंग असं चढून येत होतं. आता साखर काय माझ्या छोट्या डब्यातली संपावी. ऐन वेळेला अशा काही गोष्टी माझ्यासोबत होत्यात ना, जेवढा कामाचा कंटाळा येते तेवढं एक एक काम आगावचं वाढते. मग मोठा डबा काढला, त्यातून साखर छोट्या डब्यामध्ये घेतली आणि मग मावशींना पण कॉफी दिली, मी पण घेतली. थोडीशी कॉफी पिल्याच्या नंतर अंगामध्ये गरम गरम वाटत होतं आणि मग छान फील होत होतं. अगोदर म्हणलं मेकअप तुमच्यासोबत शेअर करावा, पुन्हा म्हणलं नको, पुन्हा म्हटलं जाऊ द्या आता करतेच. आता इथे सेटाफिलचं मॉइश्चरायझर फाउंडेशन घेतलं आणि हायलायटर घेतलं. हे तिन्ही पण थोडं थोडं मिक्स करायचं बरं का, हातामध्ये सगळं मिक्स करायचं. मॉइश्चरायझर घेतलंय, आता त्यामध्येच एकच पंप फक्त फाउंडेशनचा घालते आणि लगेच हायलायटर घालते. आता ज्यांची स्किन सावळी आहे त्यांनी थोडंसं कलरफुलच घ्यायचं हायलायटर, आणि ज्यांची एकदम अशी गोरी आहे, व्हाईट आहे, त्यांनी थोडंसं व्हाईट कलरमध्ये घ्यायचं हायलायटर आणि छान असं तिन्ही पण मिक्स करायचं आणि स्किनवरती अप्लाय करायचं. इतका सुंदर बेस होतो, एकदम झटकीपट आणि शाईनदार असा मेकअप होणार आहे आपला. आता इथे मी बेडरूममध्ये होते, इथे हॉलमध्ये आले. बघा स्किनमध्ये छान शाईन आली आहे आणि लाईट लाईट मेकअप करणार आहे, त्याच्यामुळे मी या प्रकारचा मेकअप करते. थोडासा हेवी पाहिजे असेल तर क्वांटिटी वाढवली तरी प्रोडक्टची चालते. इथे पावडरने लॉक करून घेतलं आणि काजळ लावून घेतलं, जे की बेसिक बेसिक मी गोष्टी आज करणार आहे. हेवी मेकअप अजिबात करणार नाही, त्यामुळे आणि तब्येत अशी मध्ये मध्ये बिघडतच होती आणि सतत शिंका येत होत्या आणि सतत डोळ्यामध्ये पाणी येत होतं. आता थोडंसं डोळ्यांना मस्कारा लावून घेतला, लायनर तर मी स्किपच केलेलं होतं, म्हणलं थोडंसं बरं दिसतं फोटोंमध्ये आणि डोळ्यामध्ये बघू शकताय नुसतं पाणी खेळत होतं. पण चला म्हणलं काय आता लिपस्टिक लावावी म्हटलं तर आता ही छान माझ्याकडे ब्राऊन कलरची जी लिप लायनर आहे तीच लिपस्टिक म्हणून मी यूज करणार आहे. प्रत्येक वेळेस लिपस्टिक कुठं लावा, हे कलर छान वाटला मला म्हणून मी हाच लावून घेतला आणि लगेच पूजेला तयार झाले आणि पूजा करून घेतली. अगोदर तुळशी मातेला वाण वगैरे ववसा दिला आणि नंतर मग घरामध्ये वाण वगैरे ववसाचं केलेलं आहे. आता घरामध्ये सगळं केलं मी, मंदिरात अजिबात गेले नाही. म्हणलं जाऊ द्या आता. आता सर आले तेवढ्यामध्ये सरांना पण तिळगुळ दिलं, त्यांच्या पाया पडले. आता त्यांना लाडू भरवत होते, त्यांचं म्हणणं होतं आधी तू खा, मी मी म्हणलं मी तर खाणारच आहे, मग तुम्ही पण खा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्याच्यानंतर पोरं आले, लगेच पोरांना पण दिला. अखिलेशला दिल्याच्या नंतर श्री म्हणतोय मम्मा मला, मी म्हणलं चल तू त्या निमित्तानं लाडू तरी खाशील, कारण तो लाडू अजिबात तिळाचा खात नाही. त्याच्यामुळेच आम्ही त्याला हसत होतो की फोटोसाठी का होईना, व्हिडिओसाठी का होईना तो खात आहे. असा गेला आमचा संक्रांतीचा दिवस. तुम्हाला तुमचा दिवस कसा गेला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.